हॅलो.
हा, श्री समा स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हा, नाही मला शेअर करायचा होता अनुभव.
हां, हां. बोला ना ताई.
अ, काल घे घेतला नाही का ताई तुम्ही?
हो, काल मला फार उशीर झाला ताई. ट्रेनिंग चालू आहेत ना आमचे.
हा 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 हा.
त्यामुळे मला टिटवाळ्याला जावं लागतं आणि मग आज पण मला उशीरच झालाय तसा, पण थकून जाते ना.
हा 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 कारण कसं आहे आज अ, सर्वात महत्वाचं म्हणजे आज इंग्लिश ह्याच्याप्रमाणे व्हॅलेन्टाईन डे आहे ना.
हं. हो, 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 हो.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे व्हॉलंटाईन म्हणजे आयुष्यामध्ये आपण सर्वात ज्याला मानतो
हं. हं. बरोबर, हो.
किंवा ज्याच्यावर विश्वास आहे त्याला आपण व्हॅलेंटाईन म्हणतो ना.
हो. हं.
पण हा तर पण त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की व्हॉलंटाईन नावाचा संत होऊन गेला.
अगदी, अगदी. हं. अच्छा. हं.
हा, आणि त्या संतानच हे केलं की बाबा तुमची आवडती गोष्ट आहे आयुष्यामध्ये, जी आवडती तुमची गोष्ट आहे त्या गोष्टीप्रती तुमचा रिस्पेक्ट, तुमचे ग्रॅटिट्यूड म्हणजे तुम्ही thank giving म्हणजे आभार प्रदर्शित करण्यासाठी हा आजचा दिवस त्यांनी हे केलेला आहे.
हां, हां, हां. हं, हं, हं. हां. अच्छा. हां. अच्छा. हं.
पण तुम्हाला माहित आहे की बाकीचे लोक जे आहेत त्याचा विचित्र अर्थ सगळा काढतायत हे लोक.
हो, हो, हो. खरं आहे.
तर हा तर ताई मी तुम्हाला पहिल्याही माझ्या अनुभवाला सांगितलेलं आहे की माझ्या आयुष्यामध्ये दोन लोकांचं खूप, दोन गोष्टींचं खूप महत्व आहे.
हं, हं.
एक पद्दू आणि दुसरे प्रभू.
हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे.
तर तुम्हाला सांगितलं की माझे पूर् मागच्या एका एका अनुभवामध्ये मी सांगितलं की माझा स्वभाव किती विचित्र होता आणि त्याच्यामध्ये काय काय गोष्टी घडत गेल्या.
हो, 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 हो.
तर माझे वडील खूप काळजीत होते.
हां, हां, हां.
तर त्या आणि माझ्या भावानंही आधी लग्न केलेलं होतं.
हां. हां, हां, हां.
तर तर त्यावेळी माझ्या भावजाईच्या मिरजेला एक हे ब्राह्मणाळीमध्ये एक ज्योतिषी राहत होते.
हं. हां.
ते म्हणत होते की काळजी करू नका.
हां, हां.
त्यांच्याकडे विचारण्यात आलं की बाबा या मुलीचं लग्न ठर लग्न ठरेल का?
हां, हां.
तर त्यांनी सांगितलं की या मुलीची तशी हे ज्योतिषी पत पत्रिका दाखवली, त्यांनी बघितलं तर ते म्हणाले की पत्रिका चांगली आहे, इंजिनियरच मिळेल, पती इंजिनियरच असेल आणि ते सर्वोपरी यांना सांभाळून घेईल.
हां, हां, हां. हं. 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 हां, हां, हां. हां, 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 हां.
मग त्यावेळी सगळ्यांना कोण आणि त्याला चष्मा असेल आणि कपाळ रुंद असेल आणि डोक्यावर भरपूर केस असेल असे त्यांनी ठोकताळे सांगितलेलं आणि कुणाला ते खरं वाटलेलं नाही.
हां, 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 हां. ओह! अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि ज्यावेळी माझं लग्न ठरलं ते बरोबर तसंच निघालं.
हां, हां.
आणि हा म्हणजे अ, कपाळ रुंद होतं, इंजिनियर पती, सगळं त्या प्रमाणच निघालं.
ओह! हां, हां.
आणि ताई दुसरी गोष्ट मागे मी लोकांना हे एक आवाहन करू इच्छिते की मुलगा झालं, मुलं मुलगा होण्यासाठी ते
हां. हां. हं. हं.
हे बोलतात की नवस बोलतात की देवाला, पण पण असं कधीही मुलगी होण्यासाठी किंवा मुलगा होण्यासाठी नवस बोलू नये, कारण शेवटी निसर्गाचे जे दोन्ही चक्र आहेत, मुलगा काय आणि मुलगी काय, दोन्ही सारखेच आहे.
हं. हां, हां, हां. बरोबर. खरं आहे, खरं आहे. अगदी योग्य.
आणि मी आता सत जवळजवळ बत्तीस वर्षाच्या माझ्या आद्यपणामध्ये बघितलं की मुली जे ज्या पालकांना मुली आहेत ते खूप आनंदी आहेत आणि ज्या पालकांना मुलं आहेत ते चिंतातूर आहेत.
खरं आहे. हं. हो, हो. हे खरं आहे.
ते काय काय वेळा येऊन आमच्याकडे रडतात, मॅडम आमचं ऐकत नाही मुलं, आम्ही यांना सगळ्या गोष्टी देतो म्हणून.
बरोबर.
ते म्हणजे थोडक्यात काय की सगळ्यांना सर्व वेटेज दिलं पाहिजे आपण.
हां. अगदी, अगदी, अगदी.
आणि माझं लग्न ठरलं म्हटल्यावर आई इतकी आनंदित झाली की अ, याचा दगडूशेठ हलवायाच्या गणपतीला तिनं एक तोळ्याचं लॉकेट दिलं.
हां. हां.
हा म्हटलं तू माझं हे हे लग्नानंतर मला दहा वर्षांनं कळलं की माझ्या आईनं माझं लग्न ठरावं म्हणून अ, हे देवाला तिनं हे असं आमिष दाखवलंय.
बापरे! बापरे!
मी तिला पहिला प्रश्न केला की मी लंगडी होते का लुळी होते, तू का म्हटलं देवाला साठी ते जे पैसे आहेत तू चांगल्या कार्यासाठी वापरले असते तर मला आनंद झाला असता.
आई गं! हां. हां. हां, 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 हां. <chuckles>
मग ते त्यामुळे मग ते म्हणजे माझ्या आईनं एक तोळ्याचं लॉकेट दगडूशेठ हलवाईच्या गणपतीला.
बापरे! आज किती किंमत झाली त्या गोष्टीची.
मग हा मग ते मला तर मी तुम्हालाही मागच्या वेळी मी सांगितलंय ताई की मी एकच एकच वेळा नवस बोललेले होते याला माउंट मेरीला.
हं. हां, हां. हां, हां.
त्याच्यानंतर मी आयुष्यामध्ये नवसच बोलले नाहीये, कारण मला त्याची गरज वाटली नाही.
बरोबर, बरोबर.
मग त्याच्यानंतर ताई मग काय झालं, मी म्हटलं की असं माझं माझं एवढं आणि कसं आहे माझ्या नशिबात जे होणार आहे ते होणारच आहे ना, तू कशाला हे केली.
बरोबर. हं. हं. <chuckles> हं, हं.
म्हणे तुला देवाचं काय माहित नाहीये, तू गप्प बस. आता काय बोलणार मी तर, म्हटलं ज्याचा त्याचा प्रश्न.
हां.
मग ते तसं केल्यावर मी म्हणजे आता माझ्या लग्नाला एकोणतीस सत्तावीस वर्ष पूर्ण झालेले, तर माझे पती पदून इतकं छान मला स सपोर्ट दिलेले आहेत आणि देवाचे मी आभार आहेत.
हं. हं. हां. बरोबर.
आता दुसरी गोष्ट आले हे.
हं.
हां. काय?
अ, हे अ, आपलं देवाचं मी काय पती अ, मी काय सांगितलं वाक्य?
पती आणि प्रभू.
हा प्रभू. तर प- पहिल्यांदा मी इतकी नास्तिक होते, पण ज्यावेळी माझ्या आयुष्यामध्ये संकट यायला लागली त्यावेळी सगळे नातेवाईक दूर झाले.
हां. हं. हं. बरोबर. हं.
आणि एक काळ असा आला की मला म्हणजे एकटी पडायला लागले मी.
हां.
संकट संकट संकटावर संकट संकटावर संकट यायला लागले, कर्ज झाली.
बापरे! हां.
मग या या गोष्टीतून कसं बाहेर पडायचं?
हं.
मग हळूहळू मग त्या काळामध्ये काय झालेलं, मला टेन्शन यायला लागलं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि सगळे म्हणजे माझे वडिलांक आई माहेरची लोक दूर गेली, सासरकडची दूर झाली.
हं.
सासरकडचे म्हणाले की तू तुझं नशीब आणि तू याच्यामध्ये.
बाई गं!
मग अशा वेळी कसं मी हे करणार?
हां.
आणि मला रात्र रात्र झोप येईना.
हां, हां.
मग अशा वेळी डॉक्टरनी सांगितलं की झोपेच्या गोळ्या दिल्या मला.
हं. अरे!
आणि झोपेच्या गोळ्यावर मी किती एक महिनाभर झोपेच्या गोळ्या घेतल्या, पण त्या झोपेच्या गोळ्या राहिल्या घेतल्या की मला झोप लागायची.
हं.
पण त्याच्यानंतर मला एक वेळ असा आला एका महिन्यानं त्या झोपेच्या गोळ्याचाही मला असर होईना झाला माझ्यावर.
हो, बरोबर. हं. अरे, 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 अरे!
अरे मग मग म्हटलं आयुष्यभर मला हे असं हे केलं तर मला वेड लागेल म्हटलं, झोप नाही आली तर.
बरोबर. खरं.
मग त्याच काळामध्ये मी असं फिरत होते, तर याच्यामध्ये म्हणजे माझ्या याच्यामध्ये टेन्शनमध्ये असताना एका ठिकाणी एका शाळा होती ती, आणि त्या शाळेमध्ये शाळेच्या वरती असं लिहिलेले होते, अ now
हं. हं, हं. हं. हां. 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 काय? हां.
now God is here, now God is here.
हां. Is here. अच्छा. हां, हां.
हा, now
God is here.
God is nowhere, now God is nowhere असं लिहिलेलं असं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, now God is nowhere असं लिहिलेलं होतं.
हां. हं. हां, हां.
आता ते बघितल्यावर मग तिथं मी तिथं बघायला लागले, असं काय लिहिलेलं, नाऊ गॉड is
हां, हां. हां.
nowhere अ असं आहे ना.
हां, हां, हां.
तर मग ते तिथं एक मनुष्य तिथं एक ते सर होते, ते म्हणाले मॅडम तुमच्या it is directly तुमच्या मेंदूशी कनेक्टेड आहे.
हं. हां. हां.
म्हटलं कसं आहे, तर now God is nowhere.
हां, हां. हं.
Nowhere म्हणजे निगेटिव्ह अप्रोच झाला.
हां. बरोबर.
Now God is nowhere असं झालं.
हां.
तुम्ही डब्ल्यू इकडं घ्या की मग बघा, now God is here, now God is here होतं ना.
हां. हं. हं. हां, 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 हां.
समजला का फरक? गॉड is nowhere
हो, कळलं ना ते. बरोबर. हां, हां.
म्हणजे कुठेही गॉड परमेश्वर नाहीये.
हां.
आणि डब्ल्यू इकडं घेतला की गॉड is now here म्हणजे गॉड आता इथं आहे.
हं. हां. हो. हां.
असं झाल्यावर माझ्या डोक्यात प्रकार, म्हटलं हे तर इतकं सोपं आहे, म्हणजे हे सकारात्मक दृष्टिकोनातलं आहे ना.
हां. <laughs> आपण म्हणजे आपण जसं बघू तसं आहे.
हा, मग त्याच्यानंतर मी हे केलं, मी म्हटलं काय का असे ना, मी परमेश्वर परमेश्वर आहे असं, प्रभू आहे असं मी म्हणून चालणार.
हां. हं. हां. हं. हो, बरोबर आहे.
असं मग दरवेळी मी हे केलं, हळूहळू मी त्यांच्याशी बोलायला लागले, हे करायला लागले.
हं. हां.
प्रभू आहे म्हटलं, पदू तर आहे माझ्या बरोबर, पण प्रभू सगळ्या जगामध्ये आहे.
आ.
मग जगातली दोन चाकं खूप महत्वाची आहेत, पदू आणि प्रभू म्हटलं.
बरोबर.
याच्या संगतीनं मी माझे आलेल्या संकटांना तोंड देईल, मला बाकीच्यांची मला काय गरज आहे.
बरोबर, हां. बरोबर, हां.
आणि ताई तुम्हाला सांगते, त्या ज्या दिवशी माझ्या या मी असा विचार केला, विचार करत बसेल, रात्री दोन वाजता मी कल्पना सुचली.
हं. हं. हां. हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर मला जी झोप लागली नऊ वाजता, सकाळी नऊ वाजता माझे पती उठवतात, अगं काय डाराडूर झोपली.
हां, हां.
पण त्यांना माहित नव्हतं की याच्या माग एखादं वर्ष मी खूप झोपले नव्हते ते.
हं. हो, हो. खरं आहे.
मग त्यामुळे ताई कसं झालं, त्याच्यानंतर माझ्या मी स्वतःवर खूप असं ठरवलं की मी स्वतःच्या विचारामध्ये बदल करणार म्हणून.
हं. हं. अगदी, अगदी. किती सुंदर.
आणि मग ताई हा, आणि हळूहळू मी तसं विचार करत गेले, स्वतःमध्ये बदल करत गेले.
हं, हं.
मी म्हटलं दुनिया दुनिया आहे तशीच आहे, दुनिया गोलच आहे, ती मला गोल गोलच फिरवणार आहे.
हां, हां. हां. हां, हां.
आणि मी डिस्टर्ब, मी आतनं जर डिस्टर्ब असेल तर मला दुनियेचं म्हटलं स्वर्ग आणून दिला तर मला काय कळतंय ते.
हां. बरोबर, बरोबर.
मग त्यामुळं मी माझ्या अंतरंगातून मी स्वतःला शांत करणार ना.
हं. बरोबर, अगदी.
आणि तरच मी म्हटलं काय कुठली गोष्ट खरी, कुठली गोष्ट खो खोटी असं मला समजेल ना.
हं.
त्याच्यावर मी शांत डोक्यानं हे निर्णय घेऊ शकते ना.
हां. हं. हां, हां.
या गोष्टी कळायला ताई मला चाळीशी उलटावी लागली.
बापरे! हो ना?
तोपर्यंत मला असं सांगणारं कोणच नव्हतं.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर जे असं एकदा माझा म्हणजे विचारसरणी राईट ट्रॅकवर आली ना,
हं. हां, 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 हां.
मग ताई त्याच्यानंतर आयुष्य माझं इतकं चांगलं गेलं, म्हणजे सगळे कर्ज मी फेडलं, मला स- हे मिळालं, अ, मला छानपैकी नोकरी मिळाली, परत सगळं म्हणजे हजारो याच्या खालून माझ्या हाताखालून हजारो विद्यार्थी गेले आज सगळ्या जगामध्ये.
हां. हं. हां. विद्यार्थी घडले.
तर ताई या आज व्हॅलेंटाईन दिवसाच्या निमित्तानं, चौदा फेब्रुवारी निमित्तानं माझे या जीवनामध्ये दोन व्हॅलेंटाईन व्हॅलेंटाईन आहेत, एक प्रभू आणि दुसरा प पद्दू आहे.
बरं. हं. हां. हां.
दोघांनाही मी नमन करून श्री स्वामी समर्थ.
हो. अ, खरं.
हा ताई, प्रभू म्हणजे श्री स्वामी समर्थ आहेत.
हं. हो, खरं आहे. <chuckles> खरं आहे, खरं आहे.
म्हणजे हो ना, त्या त्यामुळं त्या त्या स्वामी समर्थांना वंदन करून आजचा व्हॅलेंटाईन डे मी साजरा केला ताई.
हं. किती सुंदर, किती छान सांगितलं ताई तुम्ही आणि म्हणजे खूप जणांनी हे शिकण्यासारखं आहे. खूप शिकण्यासारखं आहे याच्यातनं, की आपल्या हां.
हा, व्हॅलेंटाईन म्हणजे आपलं हेच असतं ना ताई, विचित्र कल्पना आपण करतो ना आयुष्यामध्ये, म्हणजे जे प्रिय आहे, जे आपल्याला महत्वाचं आहे तेच ना व्हॅलेंटाईन.
बरोबर, बरोबर. बरोबर.
जे थोडक्यात प्रेसियस म्हणजे खूप महत्वाचं, हृदयाच्या जवळ आहे.
अगदी, अगदी.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपलं हृदय व्हॅलेंटाईन आहे, जे आपल्या आपण स्वामी समर्थांना दिलंय ताई.
हं. खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी. किती छान! म्हणजे ह्या तुमच्या ह्याच्यातनं ना ताई, इतक्या जणांना शिकण्यासारखं आहे, की तुम्ही स्वतःला किती पॉझिटिव्ह करणं गरजेचं आहे.
हा, ये हो ताई.
हं, खूप छान ताई. मी शेअर करते हां.
आणि हा ताई, आणि यातनं मग सेवेकऱ्यांना जर यातनं काही शिकता आलं, घडले तर मी त्याचं सगळं क्रेडिट माझ्या स्वामी समर्थांना देईन ताई.
हं. खरंच, खरंच.
श्री स्वामी समर्थ.
खूप छान आहे. श्री स्वामी समर्थ ताई. मी शेअर करते हां.
हा.